सिंधुदुर्ग जिल्ह्यात प्रथमच ओरोस इथं Mahindra first choice multi brand car service workshop, Jaitapkar automobiles.
रत्नागिरीतील देवरुख इथं माजी खासदार निलेश राणे यांच्या प्रचाराला उदंड प्रतिसाद मिळत असल्याची माहिती स्वाभिमान महिला पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी दिली. निलेश राणे यांना देवरुख इथनं जास्तीत जास्त मताधिक्य मिळणार असल्याचा विश्वास त्यांनी व्यक्त केला.
जैतापकर बिल्डर्स अँड डेव्हलपर्स 20 वर्षांपासून गृहस्वप्न साकार करणारं एक नातं विश्वासाचं.
आता आपण आहोत देवरुख येथील स्वाभिमान पक्षाच्या संपर्क कार्यालयात. आपल्यासोबत आता येथील काही कार्यकर्त्या महिला आहेत. आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया की कशा प्रकारचा प्रतिसाद त्यांना प्रचाराच्या वेळी मिळतोय.
मनीषा मनोहर गुरव, महिला म्हणजे महिला कार्यकर्ती आहे मी. आणि आम्ही जे कालपासून जे आम्ही फिरतो आहे तर निलेश राणेंना साहेबांना रिस्पॉन्स आहे. म्हणजे जिथे जिथे आम्ही जातो तिथे म्हणाले बरोबर आम्ही देणार त्यांना मत, असं ते बोलले. सगळ्या म्हणजे सगळीकडेच आहे. घरून एकही घर आम्ही ठेवलेलं नाही तिथे त्या ठिकाणी की असं नाही असं म्हणजे रिस्पॉन्स घरात येऊन या घरामध्ये चहा पाणी वगैरे आम्हाला देऊन म्हणजे काय ते काय रिस्पॉन्स दिला किंवा स्टिकर पण आम्हाला लावून दिले नाही असे नव्हे. असं म्हणजे काही जणं म्हणजे असं म्हणजे ठीक आहे, सगळं व्यवस्थित आहे. ज्या ज्या ठिकाणी रस्ते वगैरे असे केले त्यावेळी त्या ठिकाणी म्हणजे असं कच्चे रस्ते करून शेवटी पावसामध्ये सगळे ते झुपून जायचे, असे पाण्यानं झुपून जायचे. त्यामुळे सगळे आम्हाला त्या ठिकाणी वावरायला की जायला गाडीवरनं जर आम्ही गेलो तर आम्हाला भीती वाटायची की असे कसं जायचं खड्ड्यातून या. आणि तरी बरेच वेळा आम्ही पेपरमध्ये बातम्या दिलेल्या आहेत या, आणि त्याचा माझ्याकडे पुरावा आहे बातम्या दिलेल्याचा पेपरला. तर तेवढ्यापुरती करायची, परत आपलं आहे तेच आहे, खड्डे आहे तेच झाले, खड्ड्यातून आम्हाला जायला लागायचं ते लागायचंच.
मला सांगा, तुम्ही एक महिला आहात, महिला वर्गाकडनं कशा प्रकारचा प्रतिसाद मिळतोय?
महिला वर्गातून चांगला प्रतिसाद मिळतो आम्हाला की निलेश राणेंना प्रतिसाद मिळतो आहे. महिला मी परवा प्रवेश केला, 50 जणी मी प्रवेश केला तर प्रतिसाद चांगला आहे. बचत गट आहेत माझे, 15-20 बचत गट आहे. तर निलेश राणेंना मी यादी दिलेली आहे की या महिलांना उद्योग काहीतरी द्या असं आम्ही सांगितलेलं आहे त्यांना, तर ठीक आहे आम्ही देतो म्हणे.
तुम्ही काय सांगाल, कशा प्रकारचा प्रतिसाद जनतेकडून मिळतोय?
जनतेकडून प्रतिसाद म्हणजे आत्मविश्वास त्यांचा आहे, म्हणजे ना येऊन निलेश राणे निवडून येतील म्हणून.
अगदी खूप लोकांनी म्हणजे असं सांगितलं की खरोखरच म्हणजे ते इथे आलेत खासदार म्हणून, ते काहीतरी करतील असं आम्हाला त्यांनी आश्वासन दिले.
तुम्ही जनतेपर्यंत पोहोचलात, जनतेच्या कोणकोणत्या अशा समस्या आहेत ज्या तुम्ही जाणून घेतलात?
समस्या म्हणजे पाणी, रस्ते, ज्याच्या घरात मुलांना नोकऱ्या वगैरे नाही आहेत ते काहीतरी करतील निलेश राणे, ह्या हेतूने आम्ही प्रतिसाद केला त्यांना.
आत्ताच्या नवीन पिढीच्या आता हे आलेत, ते काहीतरी करतील अशी त्यांना सगळ्यांना अपेक्षा आहे आणि बचत गटासाठी ते खूप म्हणजे करतात असं आम्ही ऐकलं आहे आणि ते करतील ह्याची आम्हाला आशा आहे, म्हणून आम्ही खूप त्यांना सहकार्य करतो.
आम्हाला प्रतिसाद छान मिळाला, म्हणजे त्यांच्या भाषणातून वगैरे हे सगळं जे काही संपर्कातून आम्हाला चांगलं म्हणजे मिळालं. त्या त्या अधिकाऱ्याने आम्ही आज त्यांच्या शब्दांच्या पुढे आम्ही ते काम चालू ठेवलेलंच आहे हे, आणि त्यात आम्हाला प्रतिसाद भरपूर आहे आणि ते समाजकार्य हे सगळं आमचं चाललेलं आहे, त्यामुळे आम्हाला लोकं प्रतिसाद देणारच ही आम्हाला त्याची म्हणजे खात्री आहेच. आणि ते म्हणले हे जे तुम्ही करताय हे खूप छानच करताय, तर असं त्यांनी आम्हाला हा प्रतिसाद त्यांनी दिला.
बचत गटाचा आम्ही सहकार्य आहेत, बायका आहेत आम्ही सगळ्या, त्या आम्हाला मदत करणार आहेत, आम्हाला म्हणजे उद्योगधंदा काढून देणार आहेत असे आम्हाला ते बोललेले आहेत, म्हणून आम्ही त्यांना खूप सहकार्य
तुमच्या बचत गटासाठी ते पुरेशी बाजारपेठ उपलब्ध आहे का?
आहे. नाही आहे, त्यांनी सोय करून देणार आहेत असे शब्द टाकला आहे.